राम राम मंडळी, आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात होते गावातल्या घरातून. गावातल्या घरचं आपलं वातावरण तुम्ही बघू शकता किती मस्त असतं आणि तुम्हालाही माहिती आहे किती मजा येते तिथं. गावासारखी जागा कुठेच नाही. तर म्हणतात ना बैलांचा नाद लय कडक, तसंच आता आम्हालाही त्याचा नाद असल्यामुळे आमच्या घरात काय त्यांची कमी नाही. बघा, आत्ताच जन्मलेलं पाखरू आहे, पण त्याला अजून कळना झालं की त्याची आई कोणती. ही त्याची आई नाही आहे, त्याची आई आहे तिकडून 3 नंबरला, ही वाली त्याची आई आहे. पण त्या बिचाऱ्याला कळना झालंय की नक्की त्याची आई कोण आहे, पण तिनेही त्याच्या आईसारख्याच. बघा, हे टॅलेंट तुम्हाला इथंच बघायला भेटू शकतं. हाताने कुटी मशीन चालू करण्याचा प्रयत्न केला आणि काय बघतो तर भावानं केली की चालू हो. बघा की चालू झाली मशीन आणि जनावरांसाठी चारा कुठं तो तर काय, आमच्या आत्याला सांगितलं होतं घर झाडायला, पण ती घर झाडता झाडता बाहेर कशी काय आली तिलाच माहिती नाही. कोणते विचारत होते आता हे तिलाच माहिती, पण आम्ही ते विचारायचा प्रयत्न केलाच नाही. तिथं आम्हाला दिसला आमचा छोटा डॉन. छोटा डॉनला खाण्याशिवाय काहीच समजत नाही. बघायला तेव्हा त्याला खाण्यातच पडलेलं असतं. शिट्टी मारेपर्यंत तो लगेच पळत येत असतो. मी थोड्या वेळाने परत माझ्या घराकडे गेलो तर बघतो तर काय, छोटा डॉन आधीच माझ्या घराच्या जवळ येऊन बसलेला होता. तो बसलेला होता की त्याला असं वाटत होतं की कोणीतरी मला येऊन काहीतरी देईल. परत मी त्याला जवळ बोलवलं, तो जवळ तर आला, पण तो हात काही लावून देत नाहीये. हात लावायला गेलं की त्याला चावायचं वाटतं सारखं. तर काय माहिती त्याच्या मनात कसली भीती आहे की त्याला मारतोय मी की काय करतोय, पण जेव्हा पण हात लावायला जाईल तो चावायला बघतो. त्याला कसं समजवायचं की बाबा मी तुला मारत नाही. त्यानंतर भेटले आम्हाला आमचे बकरू महाराज. बकरू महाराज यांना काय झालं होतं काय माहिती, सारखे मला मारण्यासाठीच बघत होते. पण यांना मी समजवलं की बाबा अरे मी नाही तुझ्या घरामध्ये आलेलो आहे, पण काय गडी ऐकायलाच तयार नाही. नाही मी तुला मारणारच काय पण करून. अरे पण काय झालं, मी काय केलं तुझं? मला सोडल्यानंतर गेला तो एका बकरीच्या मागे. अरे का रे बाबा तिला तरी त्रास देतोय. बिचारीला बांधून ठेवलेलं असल्यामुळे ती काय करू शकत नव्हती आणि हा तिच्याबरोबर कुस्ती खेळायला गेला होता. अरे बकरू महाराज सोडून द्या हो बिचारीला, कशाला त्रास देताय तिला. नंतर आम्ही गेलो आमची लाल परी वॉश करायला. लाल परी खूप घाण झाली होती, बरेच दिवस तिला आंघोळ घातली नव्हती, म्हणून म्हटलं चला आता तिला थोडंसं साफसफाई करून आणली पाहिजे, कारण तिलाही जरा नवीन घरामध्ये आल्यावरती चांगलं वाटलं पाहिजे म्हणून. तर साफ केल्यानंतर ती अशी चमकत होती की वाहा, मजाच आली तिला बघून. दादांनी चांगल्या प्रकारे तिची वॉशिंग करून चकाचक केली होती तिला. तिथून आम्ही निघालो रिटर्न आमच्या घरी. घरी येऊन बघतो तर काय, ह्या दोन कोंबड्यांना काय झालं होतं काय माहिती, एक दुसऱ्याच्या जीवावरती उठले होते बिचारे. आता काय माहिती, मध्येच हा तिसरा रेफरी येतो आणि त्यांची मॅच कट करायला बघतो, पण काय सांगणार, त्यालाच मारून पळवला.